हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या सोळा ऑगस्ट वार आहे शुक्रवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे पुत्रदा एकादशी. भगवान महादेवांना समर्पित असलेल्या श्रावण या पवित्र महिन्यामध्ये आपण अनेक उपवास, सण हे साजरे करत असतो. त्यापैकी एक विशेष म्हणजे पुत्रदा एकादशीचं व्रत. तर जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही पाळत असतो, तर या एकादशीचं पालन करणाऱ्याला सौभाग्य, समृद्धी, सुख आणि शांती मिळते आणि संतान प्राप्ती सुद्धा होत असते. एकादशीचं व्रत पाळल्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वादासोबतच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये हे व्रत केल्यामुळे भगवान शिवांचा सुद्धा आशीर्वाद हा मिळत असतो. तर या एकादशीचं व्रत केल्यामुळे मनुष्याला संततीचं सुख प्राप्त होतं आणि हे व्रत केल्यामुळे फक्त संततीच प्राप्त होत नाही तर त्या व्यक्तीची सर्व पाप नष्ट होऊन त्याला मोक्षाची सुद्धा प्राप्ती होत असते. तर या व्रताच्या शिवप्रभावामुळे धनसंपत्ती वाढते, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आणि म्हणूनच या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या सेवेसोबतच वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सकाळी या झाडाचं एक पान आणायचं आहे. हे पान आणल्यामुळे आपल्या मनातील प्रत्येक कठीण इच्छा या पूर्ण होतील. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पुत्रदा एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित असतं आणि या व्रताच्या वेळी योगनिद्रेमध्ये भगवान विष्णू हे लीन होतात. तर या पवित्र व्रतावरती आपण जर काही प्रभावी उपाय केले तर देवाच्या कृपेने आपल्या सर्व इच्छित मनोकामना लवकर पूर्ण होतात. आता तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या एकादशीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी करायचा आहे. हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा खूप दिवसांपासून असेल आणि ही इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न सुद्धा केला असेल, पण कधी कधी कितीही प्रयत्न आणि कष्ट केले तरी सुद्धा कुठलीही इच्छा आपली पूर्ण होत नाही, कोणतंही काम जे आहे तर ते आपल्या मनासारखं होत नाही, प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश हे मिळत असतं. आणि म्हणूनच जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती जर काही उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला नक्कीच फळ हे मिळत असतं. प्रत्येक कामामध्ये प्रत्येक कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळून आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात.
मग तुमची इच्छा कुठलीही असू शकते. मुलांची प्रगती होण्याबद्दलची असेल, पतीची प्रगती होण्याबद्दलची असेल, कर्जातनं मुक्तता तुम्हाला हवी असेल किंवा लक्ष्मी प्राप्तीबद्दलची असेल, धनप्राप्तीबद्दलची किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी ऐश्वर टिकत नसेल, नोकरी प्राप्ती होत नसेल तर नोकरी प्राप्तीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक तुळशीचं पान. तर आपल्याला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या आधीच आपल्या घरामध्ये तुळशीच्या झाडाचं एक पान जे आहे तर ते आणायचं आहे. तुळशीमध्ये लक्ष्मीचा वास असल्याचं सांगितलं जातं आणि म्हणूनच आपण एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची जेव्हा पूजा करतो तेव्हा तुळशीचं पान जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं असतं, कारण विष्णूला हे पान तुळशीचं अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये तुळशीचा वास असतो त्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह असतो आणि त्या घरामध्ये लक्ष्मी सुद्धा टिकून राहते. तुळशीच्या पानांचे काही उपाय केल्यामुळे माणसाचं दुर्दैव हे सौभाग्यामध्ये बदलत असतं आणि म्हणूनच आपल्याला हा चमत्कारी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उद्या आपल्याला पुत्रदा एकादशीला करायचा आहे हा उपाय. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ते म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्यानंतर देवघरामध्ये असणाऱ्या विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर त्याच्यावरती तुम्हाला पंचोपचारे विधिवत पूजा करायची आहे. आता पूजा कशी करायची आहे हे सुद्धा तुमच्यासोबत मी बऱ्याच व्हिडिओमध्ये आधी पण शेअर केलेलं आहे. तर भगवान विष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तू तुम्हाला अर्पण करायच्या आहे आणि त्यानंतरच तुम्हाला हा उपाय करायला घ्यायचा आहे. कारण अशा प्रसन्न वातावरणामध्ये जेव्हा आपण काही प्रभावी उपाय करतो तेव्हा त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं, कारण देवतांचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला तुळशीचं पान लागणार आहे, पण एकादशीला तुळशीची पानं तोडली जात नाहीत, तुळशीला जल अर्पण केलं जात नाही, तुळशीला स्पर्श सुद्धा केला जात नाही, कारण या दिवशी माता तुलसी आपल्या हरीसाठी व्रत करत असते आणि त्यामुळे तुळशीला स्पर्श सुद्धा केला जात नाही. आणि म्हणूनच आपल्याला हे पान जे आहे तर ते आदल्या दिवशी म्हणजे आजच तोडून ठेवायचं आहे. किंवा तुम्ही जर हे पान नाही तोडलं तर तुळशी जवळ खाली जे गळून पडलेलं पान असतं तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण तुळशीची पानं ही कधीही शिळी होत नाही. तुम्ही कधीही पूजेमध्ये याचा वापर हा करू शकता. आता हे एक पान आपल्याला घ्यायचं आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे आणि म्हणूनच आपल्याला एक दिवा आधी प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे आणि हे जे पान आहे तर ते तुम्हाला स्वच्छ करायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्यांनी सुद्धा तुम्ही धुवून घेतलं तरीही चालेल. यानंतर थोडंसं तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्हाला पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर एक काडी घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला ही इच्छा लिहायची आहे. तुमच्या मुलाची प्रगती होण्याबद्दलची तुमची इच्छा असेल, तुम त्याचबरोबर नोकरी प्राप्तीबद्दलची तुम्ही हा इच्छा व्यक्त करून हा उपाय करत असाल तर नोकरी प्राप्ती किंवा लक्ष्मी प्राप्ती किंवा धनप्राप्ती किंवा कर्जमुक्ती किंवा मुलांची प्रगती अशा एकाच शब्दामध्ये जी इच्छा आहे तर ती तुम्हाला लिहायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे किंवा ताम्हण घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ टाकायचा आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीचं पान ठेवायचं आहे. आणि यानंतर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायची आहे किंवा भगवान विष्णूंच्या फोटो समोर, मूर्ती समोर तुम्ही ठेवली तरी सुद्धा चालेल. तर या दिवशी असं म्हटलं जातं की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित पूजा करावी आणि म्हणूनच तुम्ही त्यांना जवळजवळ ठेवण्याचा प्रयत्न करा. तर पहा, महालक्ष्मी अष्टकमचं तुम्हाला पठण करायचं आहे तीन वेळेला. त्यानंतर एक वेळेला तुम्हाला विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला परत एकदा तुमचे दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. जी इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली आहे तर तीच इच्छा तुम्हाला माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करून सांगायची आहे आणि संपूर्ण दिवसभर ही जी प्लेट आहे तर ती तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी शनिवार आहे आणि या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. हे पान जे तुम्ही ठेवलेलं आहे तर ते तुम्हाला उचलायचं आहे. त्यानंतर एक रुपयाचं नाणं पण घ्यायचं आहे. मुठभर तांदूळ जे आपण यामध्ये टाकलेले आहेत तर तुम्हाला एकवीस अखंड तांदूळ जे आहेत आणि ते जे नाणं आहे तर ते तुम्हाला काढायचं आहे. यानंतर एक छोटासा लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्या कपड्यामध्ये एकवीस तांदळाचे दाणे, एक रुपयाचं नाणं आणि तुळशीचं जे पान आहे तर ते तुम्हाला बांधायचं आहे. बांधल्यानंतर याची पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्हाला तुळशीच्या एखाद्या जाड फांदीला बांधायची आहे. बांधत असताना काय करायचं आहे, एक तुम्हाला लोटा जल जे आहे तर ते तुळशीला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू तुळशीला लावायचं आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे आणि ही जी पोटली आहे तर ती तुम्हाला तुळशीला बांधायची आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये हा उपाय करणार आहोत तर त्यावेळेला सुद्धा या पानाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर एक फुल सुद्धा अर्पण करायचं आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुम्हाला ही पोटली सोडून घ्यायची आहे आणि एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. जेव्हा तुम्ही ही पोटली तुळशीला बांधणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला तुळशीला सुद्धा इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करायची आहे आणि असा हा एक अतिशय छोटासा आणि अतिशय प्रभावी असा उपाय इच्छापूर्तीसाठी उद्या पुत्रदा एकादशीला तुम्हाला करायचा आहे. यानंतर तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं, कटकटी, वादविवाद होत असतील, तुमच्या घरामध्ये नेहमी नकारात्मक वातावरण राहत असेल, घरामध्ये पैशाच्या अडचणी वारंवार येत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी एक पितळेचं भांड तुम्हाला घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला चार तुळशीची पानं टाकायची आहेत. हे भांड संपूर्ण दिवसभर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे.
यामुळे पैशाच्या सगळ्या समस्या या दूर होतात आणि त्यासोबतच आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी सुद्धा नांदत असते. आणि म्हणूनच तुम्ही हा एक उपाय सुद्धा उद्या नक्कीच करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.